ग्रुप ग्रामपंचायत कोंढाण येथे शैक्षणिक साहित्य, धान्य वाटप व आरोग्य शिबिर. कोंढाण ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये रविवारी गायत्री जनसेवा केंद्र Perth, Australia, Unity for Charity Virar यांच्या सौजन्याने व जाणीव सामाजिक संस्था यांच्या सहकार्याने विविध उपक्रम राबविण्यात आले. वेळगाव, दामखीण, बुकलेपाडा, बांधण, आंभान, कोंढाण या सहा जिल्हा परिषद शाळांमधील एकूण दोनशे नव्वद विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, खेळाचे साहित्य व खाऊ वाटप करण्यात आले. तसेच गरजू वीस कुटुंबांना धान्याचे किट वाटप करण्यात आले. व्हेंचर फाउंडेशन आयोजित व संस्थापक विक्रांत राऊळ यांच्या मार्गदर्शनाखाली डोळ्यांचे शिबिर व आरोग्य शिबिर घेण्यात आले. आरोग्य शिबिरात सुमारे अडुसष्ट जणांची तपासणी, तर डोळ्यांच्या शिबिरात शंभर नागरिकांची तपासणी करण्यात आली. या कार्यक्रमाला युनिटी फॉर चॅरिटीचे पदाधिकारी कल्पेश शहा, जितू शहा, ध्रुव मेहता, राजेश जडेजा, विशाल भाई, भावेश भाई, कृणाल भाई तर जाणीव सामाजिक संस्थेचे पदाधिकारी रोशन भोईर, अमर भोईर, अशोक किणी, अपर्णा किणी, आराध्या किणी उपस्थित होते. तर या उपक्रमाने हे अधोरेखित होते की एकत्र येऊन सहकार्यानेच समाजाची खरी प्रगती साधता येते. या कार्यक्रमाचे द्वीप प्रज्वलन ग्रुप ग्रामपंचायत कोंढाण सरपंच गीता धापसी यांच्या हस्ते करण्यात आले. तर आलेल्या पाहुण्यांचे स्वागत ग्रामविकास अधिकारी निखिल चव्हाण यांनी पुष्पगुच्छ व शाल देऊन केले. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी खलील अहमद पटेल, पालघर तालुका क्राईम रिपोर्टरची रिपोर्ट.